मित्र हो, आज आपण लोणंदच्या मैदानात होतो आणि लोणंदच्या मैदानात एक गावठी बैल ज्याचं नाव दादूस आहे, दादूस आणि सई वेगवा मोडक वडकी यांचा हिंद केसरी बैजा ह्या गाडीनं चतुर्थ क्रमांक केलेला आहे.
दादूबाई.
आणि आपण इथं दादूसच्या टीमकडे आलोय. नमस्ते बाया, आपला परिचय द्या.
नमस्ते. शुभम सुळ, गोपाळवाडी, दौंड.
गोपाळवाडी दौंड.
दौंड.
आणि ह्याचं नाव दादूभाई असं नाव का ठेवलंय तुम्ही?
दादूबाई. दादूबाई नाव सांग.
दादूभाई असं नाव ठेवलं आहे की तो दिखायला थोडा लहान होता, छोटा होता ना तेव्हा लहान होता.
हां बर
मग त्याचं नाव वडीलला असं वाटलं की दादू नाव एकदम सोबल बा, ना दादू नाव ठेवून दिलं होतं.
हां होय ना,
हां.
हं. बारीक असल्यामुळं.
बर. आज बा पायरा कस काय झाला पाहिजे दोघात?
पायरा आपलं संदीप दाजी आमचे लकडे निरेचे, त्यांनी पायरा केला रात्री अकरा वाजता.
संदीप ना. हां बर.
हां, त्यांनी पायरा केला, सांगितलं बैल घेऊन या. सकाळी आम्ही बैल घेऊन आलो.
हम्म.
दौंडला असतो बैल उतरला.
होय. अं, गटाला किती नंबर तासानं पळाले
चो चोवीसमध्ये तीन नंबर तास.
आणि सेमीला?
सेमीला अं, चौथ्या सेमीत तीन नंबर तास,
बर. आणि फायनलला दोन नंबर.
दोन नंबर तास.
बर बर. अं, रान आता ब तो तसं बघितलं तर पाहिजेची उंची जास्त, ह्याची उंची कमी, रान बी एकार, आणि तरी सुद्धा त्यातून गाडीनं गुलाल घेतला.
ह्याची उंची कमी कमी एक बरोबर आहे. घेतला शंभर टक्के.
तर आजच्या गुलाला विषयी काय सांगाल तुम्ही?
आजच्या गुलाला विषयी आनंद आहे.
हम्म.
वाटलं नव्हतं पण झाला, कारण त्याची हाईट जास्त होती, ह्याची हाईट कमी, याला पूर्ण आकार लागत होता.
हम्म. हां,
पण बैलांना दाखवून दिला, दाखवून गावठीने दाखवून दिला, हा दाखवून दिला कसं आहे.
बैलांना गाव गावठीनं दाखवून दिले त्याच्यातला कसं आहे का ना?
हां
बरं. अं, अजून काय सांगाल आजच्या विजयाविषयी काय सांगाल?
सांगा, बोला तुम्ही.
आजचा विषय असा होता की बुवा आपल्याला हे असं वाटत नव्हतं की आपली गाडी आज गुलालमध्ये राहील बुवा.
हां
ते सडाचं रान होतं थोडं आणि
हां
बैल खाली
त्याच्यावरनं पैरा थोडा खालीवर होता जास्त.
हां. आणि रान हे एकार,
हां
एकार
उजवीलाच खड्डा.
हां.
खड्डा बरोबर आहे.
त्याच्यावरनं मग म्हणायचे ते की डावी जेवणी करून घेऊ बुवा, पण काही केलं नाही, जागेवर राहून दिलं तर.
हां एक हां
त्याच्यावरनं मग डावा जेवण करायचं बुवा, त्याच्या अंगो जर गाडी फॉलमिल झाली त्याच्यावरनं तसंच राहू,
म्हणून हाय अशीच
हाय अशीच खांद बदलाय ठरलं होतं, पण खाली गेल्यावर परत हाय अशीच पळवायला ठरलं.
तसंच चाललं.
मग फॉल वगैरे होऊ नये म्हणून हाय अशी काय म्हणून तसेच पळावे.
हा म्हणून हा हाय अशीच आपलं, हा जशी सकाळी पळाली तशीच. हो
बरं बरं ठीक आहे. आपण काय करू, दोन्ही एकत्र घेऊ आता, बैजावाल्यांचे बी घेऊ.
हो हो.
मित्र, आता आपण बैजा पशी आलेलो आहे. शुभम, सकाळी बैल उतरला त्याच वेळेस तू म्हणला की आता किती गाड्या नोंद झाल्यात, तर मी तुला काय म्हणलं, गाड्या किती नोंद होते, आज फक्त गुलाल घेऊन जायचं.
हो. हो, तुम्ही म्हणले ते सकाळी.
<laughs> आणि बैजाने ते करून दाखवलं.
हो, दाखवला तुमचा शब्द.
आणि काय चढ उतार हा होत राहतो, पण परत बैजाने कमबॅक केला. काय सांगता हा ड्रायव्हर तुम्ही?
चांगला पळाला आज बैल.
हां.
बऱ्याच दिवसात आज चांगला पळाला बैल.
आणि एक गावठी बैल, एक साधा बैल आणि फाटी तशी चढ उतार असताना सुद्धा म्हणजे एकार बी होतं एका बाजूला तरी
नाही, चांगला पळाला तोच बैल चांगला पळाला.
बैलांनी एकमेकाला सांभाळून घेतलं.
हम्म.
हम्म.
चांगला पळाला, त्या बैलांमुळं तर गाडी लागली आमची.
हम्म. म्हणजे दोघांनी एकमेकाला साथ दिली आणि तुम्ही ती गाडी पुढे आणली, बरोबर ना?
हम्म. हम्म. चांगला पळाला ते बैल आज.
शुभम, जरा अं, बऱ्याच दिवस गुलाल हुलकावून येत होता आणि त्यातून परत गुलाल झाला, तर त्याबद्दल काय सांगतो?
काय जरा प्रॉब्लेम असतात थोडेफार.
बर, प्रॉब्लेम असतो. शुभम काय थोडा बोल.
पायाचा जरा प्रॉब्लेम होता.
हा, तसं पाहिजेच आता हे वर्ष दीड वर्षासारखंच चढ उतार चढ उतार म्हणजे अं, दुखण्यातूनच बाहेर निघतोय की परत जातोय दुखण्यात, दुखण्यातून बाहेर निघतो परत जातोय दुखण्यात, त्यामुळं अं, गुलालापासून लांब होता.
हो. हो.
काय शुभम आता जास्त बोलत नाही. आपलं तुम्ही सांगावं काय तुषार शेठ काय काय माहिती?
काय बऱ्याच दिवस बऱ्याच दिवस झाला आता काही बैलाला गुलाल बी नव्हता आणि आज यात्रेच्या मैदानात लोणंदच्या राहिला फायनलला, चांगलं वाटलं.
हा हा आणि ते यात आज भैरवनाथाची यात्रा होती आणि भैरवनाथाचा गुलाल मिळाला, म्हणजे तो एक अं, संपूर्ण बैजाला आणि तुमच्या टीमला आशीर्वादच आहे.
आणि बऱ्याच हां. हो. एक म्हणजे एकदम भारी वाटलं आम्हाला.
होय ना?
हां.
आणि आता इथून पुढं अं, नक्कीच त्याचं रुटीन चालू झालं.
रुटीन रुटीन चालू झालं आता बैलाचं.
हे रुटीन असं चालू राहावं, बैजाने सतत गुलाल घ्यावा आणि आपल्या सगळ्यांच्या वर सतत गुलाल लागावा आपल्या कपाळाला, हीच भैरवनाथाच्या चरणी आपली प्रार्थना असेल आणि आपण इथं.
घ्यावं कपाळाला. ते प्रार्थना राहील.